आज आपण नारळी पौर्णिमा निमित्त ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक अख्खा नारळ घेतलेला आहे. त्यानंतर आपण तो अशा पद्धतीने फोडून घेतलेला. आता याच्यावरती जे ब्राऊन कवर आहे ते आपण काढून घेणार आहोत. चाकूच्या सहाय्याने आपण इथे सर्व जितका ब्राऊन पार्ट निघेल तितका काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याचे बारीक काप करणार आहोत आणि आता आपण हे बारीक केलेले काप मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही ब्राऊन पार्ट काढला नाही तरी देखील चालेल. तर मिक्सरला आपण इथे अशा पद्धतीने बारीक केलेलं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन याची पेस्ट बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला एकदा फिरवून घेऊ शकता, पण इथे आपण जाडसरच ठेवलं आहे. त्यानंतर आपण इथे 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरमुळे टेस्ट आणि टेक्स्चर खूप छान येतं. आता इथे आपण कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्याला दुधाला छान उकळी आली की आपण त्यामध्ये ओल्या नारळाचा बारीक केलेला किस घातलेला आहे. आता आपण हा मिक्स होऊ देणार आहोत छान. आता दूध आटेपर्यंत आपल्याला हे कंटिन्युअसली मिक्स करायचं आहे. बाजूला जी साय जमा होत आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये घ्यायची आहे आणि दूध आहे ते छान मिक्स करायचं आहे. थोडंसं दूध आटत आलं की आपल्याला त्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान थिक अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही सर्व जी प्रोसेस आहे ती कमी गॅसवरतीच आपल्याला करायची आहे. कंटिन्युअसली आपण याला 3 ते 5 मिनिटे छान मिक्स केल्यानंतर हे इथे तुम्ही बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने थोडंसं घट्ट झालं की आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. तर 1 वाटी खोबऱ्यासाठी आपण अर्धी वाटीपेक्षा कमी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जितकं गोड तुम्हाला आवडतं तितकी तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि आता साखर आणि तूप आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता साखर आहे ती विरघळत आहे, साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि मिश्रण आहे ते पुन्हा थोडंसं पातळ झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे जे मिश्रण आहे ते घट्ट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आहे ते हळूहळू हळूहळू घट्ट होत आहे. त्यानंतर इथे आपण प्लेटला तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि इथे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. आता मिश्रण आहे ते वडीसाठी परफेक्ट तयार झालं आहे का नाही ते ओळखण्यासाठी थोडंसं मिश्रण आपल्याला हातावरती घ्यायचं आहे. पण गरम गरम मिश्रण असल्यामुळे तुम्ही तुपाचा किंवा पाण्याचा हात लावू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता हे चेक करण्यासाठी आपण हे थोडंसं मिश्रण हातावरती घेणार आहोत आणि अशा पद्धतीने गोळा तयार झाला म्हणजे आपलं मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट तयार झाले. त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये काढून आपल्याला चमच्याच्या किंवा वाटीच्या सहाय्याने अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपल्याला चाकूच्या सहाय्याने याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर मिश्रण आहे ते आपल्याला पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्ण थंड मिश्रण झालं की आपल्याला ज्या वड्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. तर इथे थोडंसं कोमट मिश्रण असताना आपण याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मिश्रण थंड झाल्यानंतर आपण इथे बघू शकता की जी वडी आहे ती खूपच सहज निघत आहे आणि एकदम परफेक्ट अशा या वड्या तयार झालेल्या आहे. इथे आपण एक मोडूनसुद्धा दाखवली आहे. छान असं टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे आणि खायलासुद्धा खूप भारी. तुम्हीसुद्धा या पद्धतीने या ओल्या नारळाच्या वड्या या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करून बघा. इथे आपण आणखीन एक वडी काढून बघितलेली आहे, तीसुद्धा अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने या नारळाच्या वड्या नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.